फेक नरेटिव्ह हा सध्या परवलीचा शब्द झाला आहे. भाजपने या शब्दाला अक्षरशः जन्म घातला आहे. लोकसभेतील अपयशाला काँग्रेसचे फेक नरेटिव्हचा जबाबदार असल्याचा आरोप भाजप करत आली आहे. आता सत्ताधाऱ्यांचा फेक नरेटिव्ह हाणून पाडण्यासाठी काँग्रेसने खास टीम नेमली आहे. देशात लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या कामगिरीनंतर देशात एक फेक नरेटिव्ह हा शब्द खूपच गाजत आहे. भाजपच्या अनेक नेत्यांनी सोशल मीडियावर "अबकी बार 400 पार केल्यानंतर घटना बदलणार" अशी वक्तव्य केली होती. त्यानंतर भाजपच्या नेत्यांनी असे काही होणार नसल्याचा दावा केला, परंतु काँग्रेसने हा प्रचाराचा मुद्दा बनवला. त्यानंतर भाजपचा चौखूर उधळलेला अश्वमेध रोखला गेला. त्यामुळे घटक पक्षांचा आधार घ्यायची वेळ पक्षावर आली. त्यानंतर भाजपने काँग्रेसने घटना बदलणार असे फेक नरेटिव्ह पसरवल्याने आम्हाला अपेक्षित जागा मिळाल्या नसल्याचा दावा भाजप नेत्यांनी करायला सुरुवात केली. परंतु आता प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसने सत्ताधारी भाजपाचे फेक नरेटिव्ह हाणून पाडण्यासाठी नवीन टीमच जाहीर केली आहे. राज्यातील सत्ताधारी पक्षाकडून फेक नरेटिव्ह पसरवून राज्यातील जनतेची दिशाभूल करण्याचे काम सुरू आहे. IT sale विरोधी पक्षांच्या नेत्यांचे फोटो, व्हिडिओ एडिट करून मोठ्या प्रमाणात फेक न्यूज पसरवत आहेत. राज्यातील जनतेला सत्य कळावे आणि सत्ताधाऱ्यांच्या फेक नरेटिव्हला पायबंद घालण्यासाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने 15 नेते आणि प्रवक्त्यांच्या टीमकडे मोठी जबाबदारी सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.